शालेय शिक्षण विभागानं राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधल्या शिक्षकांच्या रिक्त जागा भरायचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार मे सव्वीस पर्यंत रिक्त होणारी संभाव्य शिक्षक पदं भरली जातील. अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस मधल्या गुणांच्या आधारे भरती करायला शासनानं मान्यता दिली आहे आणि त्याच्यामुळेच आता गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या उमेदवारांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस मधल्या निकालाच्या आधारेच शाळांमधल्या शिक्षकांची सगळी रिक्त पदं भरणार आहेत. भरती प्रक्रिया पवित्र पोर्टल मार्फत राबवली जाईल. तर मे सव्वीस पर्यंत रिक्त होणाऱ्या जागांचा त्यात समावेश असेल.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार महत्त्वाचे असे जी आर आणि दोन महत्त्वाच्या प्रेस नोट पाहणार आहोत. त्यातील पहिला जी आर आहे तो म्हणजे टी ई टीच्या संदर्भात. टी ई टी महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा केंद्र सरकारमध्ये ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे शिक्षकांसाठी, प्राथमिक आणि माध्यमिकसाठी. परंतु आता हा एक जी आर आहे की जो टी ई टी अनिवार्य करण्यात आलेला आहे, परंतु तो आदिवासी विकास विभागासाठी सुद्धा हा जी आर निघालेला आहे आणि सांगण्यात आले एक जानेवारीचा जी आर आहे आणि सांगण्यात आलेला आहे की टी ई टी आदिवासी विकास विभागाअंतर्गत ज्या शिक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे किंवा पुढे होईल त्यांना आता टी ई टी कंपल्सरी आहेत. जे आधी जॉईन झालेले आहेत त्यांना सुद्धा टी ई टी कंपल्सरी आहे. यामध्ये दोन हजार नऊच्या नियमाची अंमलबजावणी एकतीस मार्च दोन हजार दहाचा, म्हणजेच त्यावेळेस जे शिक्षक पदावरती नियुक्त झाले होते, म्हणजेच टी ई टीचा नियम लागू झाला दोन हजार तेराला, दोन हजार बारा तेरा सीटॅट झाला दोन हजार अकरा, म्हणजे दोन हजार अकरा बारा तेरा, परंतु त्यापूर्वी सुद्धा जे कामावर रुजू झालेले आहेत म्हणजे दोन हजार दहाला जेव्हा टी ई टी नव्हती, मग तेव्हा जे शिक्षक जॉईन झालेले आहेत त्यांना सुद्धा आता टी ई टी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय निर्गमित करून शासन निर्णयाच्या सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा आणि एकलव्य म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या आणि केंद्र सरकारच्या सर्व आश्रमशाळांना, स्कूलला ही शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. आणि नियुक्त झालेले प्राथमिक शिक्षकांना तीन संधीत उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आर टी ईचा नियम या ठिकाणी दिलेला आहे.
यामध्ये दोन हजार नऊच्या आर टी ईच्या एज्युकेशन नियमाच्या अंतर्गत नियुक्त केलेल्या आणि सेवानिवृत्तीसाठी पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी असलेल्या शिक्षकांना दोन वर्षांच्या आत टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक असणार आहे. म्हणजेच रिटायरमेंटचे ज्यांना पाच वर्ष शिल्लक आहे त्यांना टी ई टी अनिवार्य आहे आणि त्यांनी या ठिकाणी डेडलाईन सुद्धा दिलेली आहे की एक नऊ दोन हजार सत्तावीस पूर्वी, म्हणजेच एक नऊ दोन हजार सत्तावीस पूर्वी टी ई टी किंवा सी टी ई टी केंद्र सरकारची दोन्हीपैकी एक परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे आणि नसेल तर मात्र इथे दिलेलं आहे की त्यांची सेवा समाप्त करण्यात याव्यात. तिसरा मुद्दा दिलेला आहे, राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत सर्व अनुदानित आश्रमशाळांमध्ये जे पहिली ते आठवीचे शिक्षक आहेत ते टी ई टी उत्तीर्ण असणारेच शिक्षक निवडावे आणि उपलब्ध जर झाले नाही तर त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती म्हणजेच तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांची निवड करावी, परंतु टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असणारे शिक्षक कायमस्वरूपी भरण्यात येणार नाहीत. म्हणजे जर उत्तीर्ण असतील तर घ्यायचे, त्यांची कमतरता असेल तर कंत्राटी भरायचे आणि त्याचा खर्च वगैरे कसा भागवायचा हे या निर्णयामध्ये दिलेलं आहे. म्हणजेच आश्रम शाळेंना सुद्धा टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. जर पुढे जाऊन असे शिक्षक उपलब्ध झाले नाही तर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने भरणार आहे आणि या आधी जे शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत परंतु टी ई टी उत्तीर्ण नाही त्यांना मुदत दिलेली आहे, दिनांक दिलेला आहे, त्या दिनांकापर्यंत ही परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक आहे, नाहीतर त्यांची सेवा समाप्त होईल. ज्यांचे रिटायरमेंटला पाच वर्ष बाकी आहेत त्यांच्यासाठीचा हा नियम लागू करण्यात आलेला आहे. आणि इथून पुढे भरण्यात येणाऱ्या भरतीसाठी मात्र म्हणजे हा जी आर आहे तो जे ऑलरेडी जॉईन आहे त्यांच्यासाठी सुद्धा आहे, जे रिटायरमेंटला आलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहेत आणि यापुढे जी शिक्षक पदांची पदभरती होणार आहे त्यासाठी सुद्धा हा जी आर आहे. खूप महत्त्वाचा असा जी आर आहे जो तिघांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. म्हणजे टी ई टीला पर्याय नाही, म्हणजे टी ई टी किंवा सी टी ई टी ते सिमिलर आहेत, त्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी मात्र आता पर्याय नाही. यानंतर पुढचा जी आर आहे जो अनुकंपा तत्वावरती नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांच्या संदर्भात आहे, त्यांना सुद्धा टी ई टी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. आता अनुकंपा तत्वावरती म्हणजे ते अचानक भरण्यात आलेले शिक्षक असतात, त्यांना आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी एखादी घटना घडल्याच्या नंतर त्यांच्या जागी त्यांच्या घरातील कुटुंबातील एखादी व्यक्ती जॉईन करते. आता हे प्रत्येक भरतीमध्ये असं असतं, परंतु आता त्यांना सुद्धा टी ई टीची परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी जसं मगाच्या याच्यामध्ये त्यांनी डेट दिलेली आहे त्या डेटपर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणं गरजेचं आहे, नाहीतर सेवा समाप्त करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. तसं आता या ठिकाणी अनुकंपा तत्वावरती ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांना तीन वर्ष कालावधीत उत्तीर्ण होणं गरजेचं होतं, परंतु नवीन शासन निर्णयानुसार आता पाच वर्ष इतका कालावधी वाढवून दिलेला आहे. म्हणजेच एक नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत ते शिक्षक पात्रता परीक्षा पास करू शकतात, महाराष्ट्राची किंवा केंद्र सरकारची, म्हणजे टीईटी किंवा सीटीईटी. आता याच नियमामुळे सी टॅटला जवळपास पंचवीस ते सव्वीस लाख शिक्षकांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे. म्हणजेच आता जी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सी टेट एक्झाम होणार आहे ती सी टेटची एक्झामसाठी सव्वीस लाख उमेदवार ही एक्झाम देणार आहेत. एवढं कॉम्पिटिशन टफ झालेलं आहे. जी आता न्यायालयाने टी टीची एक्झाम कंपल्सरी केल्यामुळे आणि टी टीला सिमिलर समान त्याचं व्हॅल्यू असल्यामुळे केंद्र सरकारची सी टी टी पकडली जाते आणि म्हणून केंद्र सरकारच्या सी टी टीला एवढ्या शिक्षकांची गर्दी असणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात अर्ज भरले गेलेले आहेत, कारण कंपल्सरी करण्यात आलेली आहे. कारण कुठल्याही पदावरती फक्तच शिक्षक हे आता स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत म्हणजेच नगरपालिका, महानगरपालिका, कटक मंडळे, अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, कितीही टप्प्याचं अनुदानित असलं तरी सर्व संस्था पोर्टलच्या माध्यमातून जेवढ्या शिक्षकांची पदांची नियुक्ती करणार त्या सर्वांसाठी टी टी कंपल्सरी आहे. त्याचप्रमाणे आत्ताच आपण पाहिलं ज्या आश्रमशाळा आहेत त्यांची शिक्षक भरती सुद्धा पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यांच्यासाठीचा सुद्धा आताच जी आर कालच्या तारखेला एक जानेवारी दोन हजार सव्वीसला जी आर काढला आणि सांगण्यात आलेलं आहे की त्यांना सुद्धा जे जॉईन आहेत ते पण, जे जॉईन होणार आहेत त्यांना पण, जे रिटायरमेंटला आलेले आहेत परंतु त्यांची सेवा समाप्तीसाठी पाच वर्ष बाकी आहेत अशांना सुद्धा टी ई टी अनिवार्य आहे. आणि अनुकंपा तत्वावरतीच जे शिक्षक भरण्यात येणार आहेत किंवा केलेले भरलेले आहेत त्यांना नियुक्ती दिलेली आहे त्यांना सुद्धा तीनच्या ऐवजी पाच वर्षांची मुदत दिलेली आहे, परंतु पाच वर्षात सुद्धा टी ई टी उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. दोन्ही जी आर मध्ये डेडलाईन सकट दिलेला आहे. दोन यामध्ये दोन हजार एकोणीस पर्यंत, एक तर ते पाच वर्ष किंवा दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांना टी ई टी उत्तीर्ण करायचे आहे. खूप महत्त्वाचे असे दोन्ही जी आर आहेत ज्याने शिक्षकांसाठी म्हणजेच आता फक्तच पवित्र पोर्टल नाही तर ज्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी, निमसरकारी, शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित कुठल्याही शाळेमध्ये तुम्हाला जर नोकरी करायची असेल तर तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी आता कंपल्सरी आहे, त्याशिवाय पर्याय नाही. प्रायव्हेट स्कूलमध्ये किंवा सी बी एस सीच्या शाळांमध्ये सुद्धा प्रिफरन्स त्यांना दिला जातो ज्यांची टी ई टी किंवा सी टी ई टी आहे, परंतु ते टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असतातच सगळे शिक्षक असं नाही, परंतु स्टेट बोर्डच्या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा या सर्वांसाठी मात्र ही कंपल्सरी आहे.
यानंतर आपला पुढचा खूप महत्त्वाचा असा जी आर आहे जो तिसरा आहे, शिक्षक पदभरतीमध्ये कामकाज महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्याबाबतचा हा जी आर आहे. तीस डिसेंबर म्हणजे परवाच्या दिवशी काढण्यात आलेला आहे की आता यापुढे शिक्षक पदभरतीचा जो कार्यकाल आहे हा आयुक्त कार्यालय हे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत क्षेत्रीय स्तरावरील प्रमुख प्रशासकीय कार्यालय आहे. म्हणजेच खूप महत्त्वाचा हा विभाग आहे जो शिक्षण आयुक्त शालेय विभाग क्षेत्रीय स्तरावर प्रमुख प्रशासकीय कार्यालय आहे. आता यामध्ये याच्यावरती देखरेख ठेवणं, नियंत्रण करणं किंवा दोन हजार सतरा पासूनची सर्व जबाबदारी, शिक्षक भरतीचे टप्पे मुलाखतीसह मुलाखतीशिवाय त्यामध्ये शिक्षकांचे टप्पे, त्यानंतर राहिलेल्या जागा, ह्या सर्व गोष्टी एक्झाम घेण्यापासून तर शिक्षकांच्या पदभरतीपर्यंत शिक्षण आयुक्त आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या दोन विभागांच्या अंतर्गत हा पूर्ण भरतीचा भरती प्रक्रिया राबवली जात होती, चालवली जात होती. परंतु हा नवीन शासन निर्णय काढून आता सांगण्यात आलेला आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे आता जी काही पोर्टलवरती शिक्षक पदभरती होत आहे ह्या सर्वांचे हक अधिकार हे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत किंवा ही जबाबदारी पूर्णपणे आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे देण्यात आलेली आहे, जी की टी टीची एक्झाम घेते, टेटची एक्झाम घेते किंवा सर्वच आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या सर्वच जबाबदारी एम एस सी घेत असते. महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक पदभरती ही खूप दिवस चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळे आता ह्या दोन घटक पूर्ण भरती प्रक्रियेची जबाबदारी घेत होतं. यामध्ये शिक्षण आयुक्त आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आपली टी टीची एक्झाम घ्यायचे, टेटचे एक्झाम घ्यायचे किंवा शिष्यवृत्ती वगैरे असतात त्या एक्झाम घेतल्या जातात किंवा त्यामध्ये बरेच वेगवेगळे प्रकार आहे. आणि शिक्षण आयुक्त मात्र यामध्ये पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येणारी शिक्षक पदभरती किंवा त्यासाठी राबव राबवण्यासाठी लागणारे टप्पे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, त्यातून पण ज्या जागा रिक्त राहिल्यात किंवा उमेदवारांची नियुक्तीपर्यंतचा कारभार हे शिक्षण आयुक्त या यांच्या अंतर्गत चालत होतं. परंतु आता हे पूर्णपणे याची प्रोसिजर लेंदी असल्यामुळे हे सर्व अधिकार आता एम एस सी कडे सोपवण्यात आलेले आहेत. म्हणजे आता टी टीचे एक्झाम पण एम एस सी घेणार, टेटचे एक्झाम पण एम एस सी घेणार, पोर्टलचं रजिस्ट्रेशन असेल, पोर्टलवरती किती टप्पे करायचे किंवा कशा पद्धतीने जागा भरायच्या, त्याच्यातलं आरक्षण, बिंदू नामावली, सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पाहणार आहे.
यानंतर पुढचा चौथा अतिशय महत्त्वाचा जी आर म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत भरण्यात येणाऱ्या शिक्षक पदभरतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था. आता जिथं स्थानिक स्वराज्य संस्था असा उल्लेख आहे तिथे तुम्ही सर्वच घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, कटक मंडळे किंवा ज्या दहा वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के आणि शंभर टक्के अनुदानित ज्या संस्था आहेत, रयत शिक्षण संस्था आहे, म्हणजे वेगवेगळ्या शिक्षण संस्थेअंतर्गत जे शिक्षकांची पदे रिक्त असतात ह्या सर्व गोष्टी तिथे घ्यायच्या तुम्ही जिथे स्थानिक स्वराज्य संस्था असा उल्लेख आहे त्या ठिकाणी. आता यामध्ये ज्या भरती होणार आहे त्याचा खूप महत्त्वाचा जी आर एक जानेवारीला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे कुठलीही पदभरती असेल तर ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता असते जर त्यांचा कृती आराखडा तयार नसेल तर, आणि जर कृती आराखडा तयार असेल तर शंभर टक्के पदभरतीला सुद्धा मान्यता मिळते. शिक्षक पदभरतीमध्ये मात्र ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता मिळते. आता ऐंशी टक्के पदभरतीमध्ये सुद्धा काही ठिकाण काही वेळेस जे आरक्षणाचा मुद्दा पाठीमागे उपस्थित झाला होता तेव्हा मात्र या ऐंशी टक्केमधून सुद्धा दहा टक्के जागा पाठीमागे ठेवल्या होत्या आणि सत्तर टक्के शिक्षकांची पदभरती केली आणि नंतर ह्या दहा टक्के जागा भरण्यात आल्या होत्या. म्हणजेच ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता होते, परंतु काही अडचण निर्माण झाली तर मात्र जागा कपात करून ठेवल्या जातात. आत्ताच्या जी आरनुसार ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता आहे, त्यातून ज्या वीस टक्के म्हणजेच वीस टक्के राखीव राहिल्या जातात खाली, परंतु बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षण हक्क कायद्याच्या अंतर्गत या ठिकाणी दहा टक्केपेक्षा जास्त जागा रिक्त ठेवता येत नाही. म्हणजेच आता ऐंशी टक्के भरतीला मान्यता असते, ती मान्यता तुम्ही नव्वद टक्क्यांपर्यंत सुद्धा नेऊ शकता. म्हणजेच जे दहा टक्के राहिलेले आहे त्यात वीस टक्के तर ठेवायची नाहीये शिल्लक, म्हणजे दहा टक्के जर साईटला ठेवले तर नव्वद टक्के शिक्षक पदभरतीला मान्यता मिळणार आहे किंवा नव्वद टक्के शिक्षक पदभरती होणार आहे असं तुम्ही समजून जा. आता यातून पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो शासन निर्णय त्यांनी सांगितलेला आहे यामध्ये दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस संच मान्यता मोजताना दोन हजार पंचवीस सव्वीस अखेर म्हणजेच दोन हजार सव्वीस मे दोन हजार सव्वीसच्या अखेर संभाव्य रिक्त होणारी पदे यामध्ये ऍड करायची आहेत. आणि दोन हजार पंचवीस स्पष्ट उल्लेख आहे आता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मधील गुणांच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्याची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. ऑलरेडी मान्यता मिळालेली आहे. संच मान्यता मोजून मे दोन हजार सव्वीस पर्यंत एक्झाम ऑलरेडी झालेली आहे, परंतु संच मान्यता कधीची मोजायची आहे? मे दोन हजार सव्वीस पर्यंत संभाव्य पुढे जाऊन रिक्त होणाऱ्या पदांची सुद्धा भरती ते ह्याच दोन हजार पंचवीसच्या टेटमधून करण्याची मान्यता मिळालेली आहे. ही खूप मोठी गुड न्यूज आहे, कारण यामुळे रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहेत.
त्याचप्रमाणे आश्रमशाळेच्या जे शिक्षक पदभरती आहे त्यांच्यासुद्धा जागा येणार आहेत. ऊसतोड कामगार आदिवासी विभाग असेल त्यांच्यासुद्धा जागा याच्यामध्ये ॲड होऊन येणार आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अंतर्गत येतात. म्हणजेच एकूणच काय तर पदभरतीमध्ये जागेंची संख्या, रिक्त पदांची संख्या ही नक्कीच जास्त दिसेल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संभाव्य रिक्त होणारी पदे म्हणजे रिटायरमेंटला आलेले जे शिक्षक आहे त्यांची सुद्धा रिक्त पदे संच मान्यतेत मोजून ती ह्याच टेटमधून भरण्यात येणार आहे. म्हणजे ही प्रोसिजर आता जेव्हा ही दोन हजार पंचवीसच्या एक्झामच्या आधारे, टेटच्या आधारे शिक्षकांची पदे भरण्यात येणार आहे, ती नवीन वर्षात शैक्षणिक वर्षामध्ये त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळेल पोर्टल सुरू झाल्यानंतर, किंवा यामध्ये थोडी लेंदी प्रोसिजर असली तरी सुद्धा त्यांनी काय सांगितलेलं आहे की रिक्त होणारी पदे सुद्धा ह्याच परीक्षेतून भरण्यात येणार आहे. क्लिअर मुद्दा त्यांनी मेन्शन केलेला आहे आणि याला मान्यता ऑलरेडी मिळालेली आहे हे देखील त्यांनी मेन्शन केलेलं आहे. खूप महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. अशा प्रकारे चारही जी आर आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असे आहेत. त्यानंतर आपण दोन प्रेस नोट पाहूया. ही जी प्रेस नोट आहे ती तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करताना ॲक्च्युली काय आहे की मुदतवाढ तुम्हाला आठ तारखेपर्यंतची नाही. थोडंसं नीट समजून घ्या यामध्ये की तुम्हाला तुमचं सेल्फ पोर्टलला नोंदणी करण्यासाठी म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला सहा तारखेपर्यंतचीच मुदत आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठी आठ तारखेपर्यंतची मुदत आहे. त्यामुळे पोर्टलला रजिस्ट्रेशन करणं ही प्रक्रिया वेगळी आहे आणि सेल्फ सर्टिफाईड करणं ही प्रक्रिया वेगळी आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्हाला तुमचा टेटचा रोल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही रजिस्टर करता आणि त्यानंतर तुमची प्रोफाईल त्यामध्ये फिल करत जाता आणि तुमची इन्फॉर्मेशन सेव्ह करत जाता. आणि सेल्फ सर्टिफाईड म्हणजे तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन सेव्ह केलेली आहे ती तुम्ही लास्टला सेल्फ सर्टिफाईड ह्या बटनवर क्लिक करून ओ टी पी टाकून पूर्णपणे सबमिट करता, तेव्हा तुम्हाला पेज डाउनलोडसाठी येतं, ते तुम्ही त्यावरती एक स्टॅम्प येतो, सेल्फ सर्टिफाईडचा स्टॅम्प येतो त्यामध्ये. म्हणजेच ही झाली तुमची शेवटची प्रोसिजर. आता आज दोन तारीख आहे, वाट बघू नका. आता यामध्ये खाली काय मेन्शन केलेलं आहे ते बघा की मुदतवाढ दिलेली आहे, यापुढे मुदतवाढ दिली जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांनी नोंद घ्यायची की यापुढे मुदतवाढ मिळणार नाही असं तुम्ही कन्सिडर करा. आता ते देवत किंवा न देवत, परंतु जर मुदतवाढ दिली नाही तर तुम्ही त्यावरती काहीच ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, कारण यामध्ये शेवटच्या मुद्द्यात त्यांनी मेन्शन केलेलं आहे की मुदतवाढ मिळणार नाही. त्यामुळे रजिस्ट्रेशन पटापट करून घ्या तुम्ही, कुणाचं राहिलं असेल त्यांनी, आणि सेल्फ सर्टिफाईड करताना थोडंसं व्यवस्थित करा, तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरा, त्यामध्ये तुमच्या आरक्षणांच्या गोष्टी व्यवस्थित विचारात घ्या, नाहीतर आरक्षण असून तुम्हाला मिळायचं नाही किंवा नसलेलं आरक्षण तुम्ही त्यामध्ये ॲड करू नका, चुकीचा गोंधळ करू नका, कारण तुम्हाला या आरक्षणामुळे काय होईल, टीईटी किंवा सीटीईटीचे निकष वेगळे आहेत, पंचावन्न टक्के साठ टक्केचा क्रायटेरिया वेगळा आहे, त्यामुळे आरक्षणामुळे तुम्हाला चुकीचे प्रिफरन्स येऊ शकतात. आता या प्रेस नोटमध्ये काय सांगितलेलं आहे की एन सी एल आणि ई डब्ल्यू एस हे दोन्ही सर्टिफिकेट आर्थिक वर्ष निश्चित करतं, दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाचं चालेल, कारण ते एका पर्टिक्युलर लेअरवर एका वर्षासाठी ते काढण्यात आलेलं असतं. त्यामुळे हे दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं लागणार आहे, ते तुम्हाला चालून जाईल, त्यासाठी कुठल्याही डेटची यामध्ये गरज नाही. त्यानंतर दुसरं आहे की खुल्या प्रवर्गातील खुल्या प्रवर्गातील शिक्षक पात्रता परीक्षा ज्या उमेदवारांनी पंचावन्न ते साठ टक्के या दरम्यानचे गुण मिळवले असतील आणि not qualified अशी नोंद करण्यात आली असेल त्या विद्यार्थ्यांना सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचं प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्याच्या आधारे तुम्हाला सूट किंवा सवलत मिळणार आहे. अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचे प्रमाणपत्र नसेल तर मात्र सवलतीचा लाभ घेता येणार नाही आणि सदर परीक्षेत पेपर एक किंवा दोन पंचावन्न ते साठ टक्के गुण घेऊन तुम्ही सर्टिफिकेट एक्झाम ॲप्लिकेशन करायच्या वेळेस सर्टिफिकेट असेल तर तुम्ही एस नोंद करायची आणि नसेल तर तुम्ही आरक्षणाचा लाभ घ्यायचा नाही. ही जबाबदारी तुमची असेल. तुम्ही क्वालिफाईड आहात की नाही पंचावन्न ते साठ टक्केच्या दरम्यान तुमचे गुण असतील तर. आता यामध्ये थोडीशी एक गोष्ट लक्षात घ्या की आता हे not qualified कोणाला येतं तर सी सी टॅटमध्ये काय आहे की तुम्हाला एस सी कास्ट येते, S S C S T आणि काहीतरी ओबीसी ह्या तीन कास्ट येतात. यामध्ये म्हणजे बाकीचे आरक्षण आहेत की एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस हे त्यामध्ये मेन्शन नसतं. मग ह्या विद्या हे विद्यार्थी काय करतात, सीटॅटचा फॉर्म भरताना ते ओपनमधून भरतात, कारण की हे ऑप्शन त्यामध्ये सी टेटची सी टी टीची एक्झाम देताना हे ऑप्शन त्यामध्ये नसतात. मग ओपनमधून फॉर्म भरल्याच्या नंतर मात्र या विद्यार्थ्यांच्या याच्यावरती not qualified येतं. जर कास्टचा लाभ घ्यायचा असेल तर मात्र तुम्ही त्याच वर्षाचं सर्टिफिकेट देऊ शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता काय करायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आता एस सी बी सी आरक्षण हे दोन हजार चोवीसला आलं, पण जेव्हा एस सी बी सी आरक्षण आलं त्याआधी तेच मराठा समाजाचे उमेदवार कुठे यायचे तर ई डब्ल्यू एस या आरक्षणामध्ये यायचे. मग जेव्हा तुम्ही सीटॅटची एक्झाम दिली असेल तेव्हा तुमच्याकडे एक तर एस सी बी सी असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल, कुठलं तरी एक सर्टिफिकेट असेल, म्हणजे तुम्ही एसईबीसीचा आरक्षणाचा लाभ घ्यायच्या आधी तुम्ही ईडब्ल्यू एसमध्ये होतात, म्हणजे तेव्हा तुमच्याकडे ईडब्ल्यू एस होतं, ते जाऊन तुमचं एसईबीसीमध्ये आलात, पुन्हा ईडब्ल्यू एसमध्ये गेलात, म्हणजे झालं काय तर S E B C E W S, S E B C E W S हे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. मग जेव्हा तुम्ही एसईबीसी सर्टिफिकेट काढलं असेल किंवा ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढले असेल, कुठलंही सर्टिफिकेट फक्त ज्या वर्षी तुम्ही सीटेटची एक्झाम दिलेली आहे, जर तुम्ही समजा दोन हजार तेवीसमध्ये सीटेटची एक्झाम दिली आणि तेव्हा एसईबीसी नव्हतं परंतु तुम्ही ईडब्ल्यू एसमध्ये होतात तेव्हा, मग तेव्हाच तुम्हाला ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट लागणार आहे. आलं लक्षामध्ये? जेव्हा तुम्ही एक्झाम दिली तेव्हा तुम्हाला कुठलं आरक्षण लागू होतं, ईडब्ल्यू एस होतं की एसईबीसी होतं, तर तुम्हाला तुमचं ते सर्टिफिकेट चालणार आहे. म्हणजेच एसईबीसी नंतर लागू झाल्यामुळे ईडब्ल्यू एस आधी होतं तर तुम्हाला ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागेल. अट टाकलेली आहे त्यांनी की जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन केलं तेव्हा लागेल, म्हणजेच ईडब्ल्यू एस हे सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला त्याच आर्थिक वर्षाचं लागेल. यानंतर पुढचा मुद्दा आहे की मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला ओ टी पी येऊन तुम्हाला ऑप्शन म्हणून दुसरा मोबाईल नंबर टाकायचा होता, ईमेल I D टाकायचा होता, परंतु हे सगळं नसेल तरीसुद्धा तुम्ही ईमेल I डीच्या माध्यमातून तुमचा ओ टी पी मिळवू शकता, मोबाईल नंबर तुम्ही बदलू शकता. नंतर पवित्र पोर्टलवरती जर तुम्ही समांतर आरक्षणात जर एखाद्या व्यक्तीने लाभ घेतला असेल तर सेम सर्टिफिकेटचा दुसऱ्यांदा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. आणि जर काही प्रॉब्लेम आला असेल फॉर्म अनसर्टिफाईड करून पुन्हा सर्टिफाईड करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात.